मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
मंडळी, सोहळा अयोध्येचा या आमच्या विशेष कार्यक्रमात आज आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे उज्जैन येथून अयोध्येला पाठवल्या जाणाऱ्या लाडूंच्या प्रसादाबद्दल. भगवान महाकालची नगरी असणाऱ्या उज्जैन येथून अयोध्येला सुमारे पाच लाख लाडू हे पाठवले जाणार आहेत. तर बावीस जानेवारीला पार पडणाऱ्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्यात हे लाडू महाकाल मंदिराकडून रामलल्लांना अर्पण करण्यात येणार आहेत आणि याशिवाय भाविकांना सुद्धा याचा प्रसाद मिळणार आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी याबद्दल शुक्रवारी घोषणा केली आहे. जवळपास अडीचशे क्विंटल इतका या लाडूंचा प्रसाद हा महाकाल मंदिराच्या चिंतामन युनिटमध्ये तयार केला जातोय. तर या संपूर्ण लाडूंची किंमत एक कोटी पाचशे रुपये इतकी असणार आहे आणि याशिवाय लाडूंच्या पाकिटांवर महाकाल मंदिराचं ब्रँडिंग सुद्धा असणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर लाडू तयार करण्यासाठी जवळपास पाच दिवसांचा कालावधी लागणार आहे. तर सतरा किंवा अठरा जानेवारीला उज्जैन येथून लाडूंची पहिली खेप ही ट्रकच्या माध्यमातून अयोध्येला निघतीये आणि एकवीस जानेवारीपर्यंत ती अयोध्येत पोहोचणार आहे. तर महाकाल मंदिरातील बेसनाच्या लाडूंची खासियत सांगायची झालं तर भारत सरकारच्या अन्न सुरक्षा आणि मानस प्राधिकरण म्हणजेच एफ एस एस आय या संस्थेने या लाडूंना स्वच्छतेसाठी फाईव्ह स्टार हे रेटिंग दिलेलं आहे. तर हे लाडू तयार करताना इथं शुद्धतेची विशेष काळजी घेतली जाते. हे बेसनाचे लाडू तयार करताना वीस किलो देशी तुपात वीस किलो बेसन आणि पाच किलो रवा मिसळून चुलीच्या मोठ्या आचेवर हे मिश्रण भाजलं जातं. ही प्रक्रिया जवळपास दोन तास अशीच सुरू असते आणि त्यानंतर हे मिश्रण थंड करून चोवीस तासांनंतर त्यामध्ये पिठी साखर, वेलची आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करून हाताने हे लाडू तयार केले जातात. तर अन्न विभागाच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार या लाडूंना भोग प्रमाणपत्र सुद्धा प्राप्त झालेलं आहे. या लाडूंपैकी प्रत्येकी एका लाडूचं वजन हे पन्नास ग्रॅम इतकं असून स्वतंत्र बॉक्सेसमध्ये हे लाडू पॅक केले जात आहेत. तर या लाडूंबद्दलची महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लाडूंच्या मिश्रणात कोणत्याही प्रकारचं पाणी हे मिक्स केलं जात नाही. तर मंडळी, अयोध्येत पार पडणाऱ्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या अशाच अपडेट्स जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.